ताकदीची माणसं आहेत. आता सुरेश अण्णा देखील यांच्या मिसेस सभापती होत्या आंबेगाव पंचायत समितीच्या. सगळे गणेशराव असतील किंवा आपल्या सगळे उमेदवार असतील, पिंगळेताई देखील आलेले आहेत आणि शहर प्रमुख विनोद भाऊ त्यांच्या मिसेस देखील आता आपले उमेदवार आहेत. आणि आता तालुक्याला आपल्याला अतिशय खंबीर आणि गंभीर असा तालुका प्रमुख देखील मिळालेला आहे, नितीन शेठ भालेराव. आणि अतिशय चांगली टीम तयार झालेली आहे आपली. राजाभाऊ यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली अतिशय कष्ट त्यांनी घेतले. मी अतिशय जवळून बघितलं आणि थोडंफार एक दोन ठिकाणी आपण वीक राहिलेलो आहोत, परंतु दोन तीन दिवसामध्ये सगळं आपलं पॅनल हे भरगच्च होणार. भाऊ आदरणीय उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना मंचर गावचा त्यांनी सर्वांगीण विकास केलेला आहे. अगदी रस्ते असतील, पिण्याच्या पाण्याची मोठी नळपाणी पुरवठा योजना असेल, स्मशानभूमीला विद्युत वाहिनी त्यांनी, म्हणजे एक काम नाही असं की मंचरमध्ये साहेबांनी केलं नाही. कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला मुख्यमंत्री असताना. आता काही लोक आपल्याकडे होती, काही लोक गेली, जे आले ते गेले, त्याच्यामुळे त्याची काही चिंता करायचं कारण नाही. सगळे जुने लोक अतिशय खंबीरपणाने उभे राहिलेत, त्यामुळं भविष्यकाळ हा चांगला आहे. आणि भाऊ आमची खात्री आहे अशाच पद्धतीने जर चांगला एकोपा राहिला तर सतराच्या सतरा जागा नगरसेवकाच्या आपल्या निवडून येतील आणि नगराध्यक्ष सुद्धा आपला अतिशय चांगल्या मताने निवडून येईल, अशा प्रकारची मला वैयक्तिक खात्री आहे. आणि ही सगळी लोक मी गेल्या अनेक वर्षापासून बघतो, प्रत्येक निवडणूक आली त्यांना काही निरोप द्यायला लागत नाही, काय नाही काय नाही, स्वतःच घरी जेवून येणार, प्रचार करणार, प्रामाणिकपणे काम करणार, निवडणुकीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करून मतदान गोळा करण्याची क्षमता या सगळ्या लोकांच्या मध्ये आहे. त्यामुळे मला खूप आनंद वाटला. भाऊ तुम्ही आलात म्हणजे मला खूप आनंद वाटला. म्हणजे उन्हाळ माळरानावर उठलेल्या वृक्षाशी चैत्रपालीचे कोंब फुटावेत. भाऊ तुम्ही असं प्रत्येकाच्या मनामध्ये आणि मनगटामध्ये पोलादी बळ देण्याचं काम आपण करत आहात. आम्हाला खूप आनंद वाटला. आज साहेबांचा स्मृती दिन आहे. मुंबईचे सगळे कार्यक्रम सोडून आज कार्यकर्त्यांना धीर देण्यासाठी, आधार देण्यासाठी आपण आलात. त्याच्यामुळं कार्यकर्ते अगदी मोठ्या ऊर्जेने आता पुढच्या आपल्या येत्या निवडणुकीला सामोरे जातील. मगाशी वसंतरावांनी उल्लेख केला बिबट्याच्या संदर्भामध्ये आंदोलन झाले, त्याच्यात आरोपी नंबर दोन मी आहे वसंतराव. आणि बरेच केसेस आपल्याला आपण एकत्र चालवत आहोत, त्याच्यामुळे ते काय आपल्याला नवीन नाही. एखादी पंचवीसावी सव्वीसावी भर पडली त्याच्यात, असं काय आता शिवसैनिक केस असल्याशिवाय शिवसैनिकाला शांतही बसवत नाही किंवा शिवसैनिक असल्यासारखे वाटत नाही. त्यामुळं लोकांच्या कामासाठी, सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी शिवसेना नेहमी रस्त्यावर आलेली आहे. भविष्य काळामध्ये आपण सगळेजण या माध्यमातून पुन्हा जनतेसाठी आपण सज्ज राहू. मी सगळ्यांना, सगळ्या उमेदवारांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि भाऊंना आपण पेढे खायला लवकरच बोलू.
शंभर टक्के पुढे आपण बोलू अशी विनंती करतो. आणि आदरणीय बाळासाहेबजी बाणखेले, राष्ट्रवादी शरदचंद्र पक्ष पुणे जिल्हा उपाध्यक्ष यांना विनंती करतो, कारण हा पॅनल उभा करताना राजाभाऊंच्या खांद्याला खांदा लावून अतिशय प्रामाणिक काम बाळासाहेबांनी केलं. तुम्हाला देखील धन्यवाद देतो. आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
आज आपल्या मंचर शहरामध्ये महाविकास आघाडीचा सर्व उमेदवार आणि त्या उमेदवारांचा परिचय करून घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आपले शिवसेनेचे नेते आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री सन्माननीय सचिन अहिरजी आणि उपस्थित सर्व, उशीर झालेला आहे त्यामुळे सर्वांचीच नावं घेत नाही, आपण सर्वच मंडळी, सर्व उमेदवार बंधू आणि भगिनी, आत्ताच्या उमेदवारांचा परिचय होत असताना सचिन अहिरजींचं बारीक लक्ष होतं आणि त्यांनी सर्व उमेदवारांचा परिचय करून घेत असताना शिक्षण, उमेदवाराचं एक बोलणं वगैरे त्यांनी जाणून घेतलं आणि त्याच्यामध्ये हे पण पाहिलं की बाणखेले सर्वच पक्षांमध्ये आहे. मनसेमध्ये सुद्धा अध्यक्ष बाणखेले आहेत, राष्ट्रवादीमध्ये देखील बाणखेले आहेत आणि शिवसेनेमध्ये देखील बाणखेले आहेत. त्याचं कारण असं आहे की ह्या मंचरमध्ये म्हणजे कैलासवासी किसनरावजी बाणखेले यांचं नेतृत्व ह्या मंचरला पूर्वीपासून एक ज्ञात आहे आणि त्यांनी बरेच वर्ष या मंचरमध्ये एक चांगल्या प्रकारचं काम म्हणजे सरपंचकीपासून तर खासदारकीपर्यंत हे नेते एकमेव जाणारे महाराष्ट्रामधील त्या काळी होते आणि म्हणून सर्व बाणखेले मंडळी जे आहेत ते निश्चित प्रकारे आज देखील त्यांना त्यांचं स्मरण त्या ठिकाणी होत असतं. आज आपल्या महाविकास आघाडीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा एक पॅनल आपल्या सर्व तिन्ही पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी तयार झालेला आहे. सुरेश रावांनी सांगितल्याप्रमाणे एक दोन जागेंचा त्या ठिकाणी आपल्यामध्ये थोडासा गैरसमज झाला आणि त्याच्यामधून त्या माध्यमातून त्या जागा देखील राहिलेल्या आहेत, परंतु निश्चित आपल्या माघारीच्या दिवसापर्यंत त्या देखील जागा त्या ठिकाणी भरल्या जातील आणि पूर्ण पॅनल या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचा त्या ठिकाणी तयार होईल. आणि आज आपण पाहतोय की सर्वच उमेदवार जे आहेत ते सर्व पदवीधर आहेत आणि या मंचरमध्ये समजा वसंतराव बाणखेले असतील, आता त्यांनी सांगितलं की आम्ही त्या ठिकाणी त्यांना फोर्स केला की तुम्ही उभं राहायलाच पाहिजे. वसंतरावांचं काम आम्ही ग्रामपंचायतच्या काळामध्ये देखील पाहिलेलं आहे.
की कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी स्वार्थ न ठेवता समाजासाठी, गोरगरिबांसाठी, पक्षासाठी एक झटणारा नेता आणि अशा प्रकारचं वसंतरावांचं देखील त्या ठिकाणी काम राहिलेलं आहे. म्हणून आता मंचरमध्ये आपल्या तसं पाहिलं तर सर्वसाधारण पक्षाला फक्त चारच जागा आहेत, सर्वसाधारण जागा, दहा महिला आहेत आणि बाकीच्या सर्व त्या ठिकाणी मग एन टी एस टी अशा जागा आहेत. ते चार तरी सर्वसाधारण एक चांगले पुरुष असावेत म्हणून त्या ठिकाणी वसंतरावांची देखील चांगली निवड आम्ही त्या ठिकाणी केली. खरं तर एक चांगल्या प्रकारचं त्यांनी त्याला प्रतिसाद दिला आणि स्वतः त्या ठिकाणी उमेदवारी घेतली. आणि आपण सर्वजण सर्व उमेदवार या ठिकाणी आलेले आहेत, सर्व उमेदवार आपल्या आपल्या भागामध्ये तसे ताकदीचे उमेदवार आहेत. मग गणेशराव असतील, संतोष असेल, इकडं आमचे राहुल गोंडे असतील, हे सर्व मंडळी जे आहेत, महिला भगिनी असतील, हे सर्व ताकदवान आहेत. त्यामुळे निश्चित प्रकारे हा पॅनल जो आहे तो निश्चित प्रकारे आयर साहेब एक चांगल्या प्रकारचं मतदान घेऊन एक विजयाच्या घोडदौडेपर्यंत त्या ठिकाणी निश्चित प्रकारे जाईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्याला देखील मी विश्वास देतो की निश्चित प्रकारे आपला हा महाविकास आघाडीचा पॅनल या मंचर शहरामध्ये नगराध्यक्ष आणि सर्व मंडळी त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं काम करून नेतृत्व करतील अशी अपेक्षा व्यक्त करून त्या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
मी बोलणार नाही, फक्त विनंती करतो की गेली पंधरा दिवस खूप मेहनत घेऊन हे सगळे आम्ही उमेदवार तयार केलेले आहेत, उभे केलेले आहेत. कारण समोर आमच्या या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसकडनं माजी मंत्री, माजी खासदार अशी परिस्थिती आहे आणि त्यांच्याकडे तालुक्यातल्या
राजू,
सगळ्या संस्था, माजी मंत्री गेले ती पंचवीस तीस वर्ष अशा पद्धतीने त्यांनी काम केले, म्हणजे समोर ती ताकद मोठी आहे.
परत परत सांगा. हा.
दुसऱ्या बाजूला आपल्यातून गेलेले काही गद्दार लोक प्रचंड मोठ्या पैशाचा वापर या ठिकाणी करतायत, सगळं करतायत. आणि सभा सुद्धा फार एकनाथ शिंदेपासून आता तारखा एकोणतीस तीस तारखेला ते येत आहेत, फडणवीस येत आहेत, बाकीचे येत आहेत. आमची विनंती राहणार आहे की आज आम्ही त्यांनाही विनंती केली पवार साहेबांच्या की तुमचे एक दोन कोणीतरी नेते चांगले आणावेत आपल्यातले, कारण आता आम्ही एकतर सगळ्याच बाबतीत कमकुवत मंडळी आहोत आणि जर नेतृत्वाने अशा सभाही आम्हाला नाही दिल्या, कोणा नेत्याचा आशीर्वादही नसेल तर मग आणखी त्याच्यात थोडासा कमकुवतपणा येईल. तर आम्हाला आमच्या सगळ्या उमेदवारांच्या, सगळ्यांच्या शिवसैनिकांच्या वतीने आपल्याला विनंती आहे की नाही म्हटलं तरी आदित्य साहेब असतील किंवा ओमराजे निंबाळकर असतील, नितीन बानगुडे पाटील, सुषमाताई आणि इकडेही बाळासाहेब तुम्ही सुद्धा, सुप्रियाताई असतील, रोहितदादा, जयंत पाटील, अशी थोडीशी मातबर मंडळी जर आली तर आणखी त्याला थोडी उंची प्राप्त होते आणि लोकांनाही काहीतरी हे होतं आणि आर्थिक सुद्धा थोडं जेवढी करता येईल ती आम्हाला जर मदत केली तर आम्हाला थोडंसं बरं होईल. कारण हे सगळे सामान्य कुटुंबातले कार्यकर्ते आहेत, आम्ही लढतच आहोत. आमच्या पायात ताकद तुम्ही आणखी द्यावी अशी विनंती करतो. थांबतो.
धन्यवाद.
राजाभाऊंच्या कुठच्या बोलण्यावर जास्त टाळ्या पडल्या या गोष्टीची मला जाणीव आहे. पण अगोदर टाळ्या दुसऱ्या विषय पडले असते तर मी जरा होकार दिला असता, पण काळजी करू नका. जास्त वेळ घेणार नाही, कारण इकडे परत मला बाबाजी काय थांबले, दहाच्या अगोदर आम्हाला तिकडे पोचायचं आहे. पण एक कौटुंबिक या नात्याने आणि विशेषतः महाविकास आघाडीचे घटक पक्षाचे सर्वांना एकत्रित भेटता येईल आणि सर्वांची एक तोंड ओळख होऊन घेऊन त्यांच्याशी संवाद साधत असताना आता जर आपण भेटतोय आहे, पण त्या दरम्यानच्या काळामध्ये एक दोन दिवसाच्या काळामध्ये पण आपण एकमेकांशी संवाद साधून कशी रणनीती करायची आहे, कशा प्रकारे या निवडणुकीला सामोरे जायचं, या सर्व गोष्टीसाठी आज मी तातडीची अशी एक बैठक आपण या निमित्ताने लावली. सर्वांना शुभेच्छा देत असताना मला तुम्ही बोललात ही गोष्ट खरी आहे की एक प्रस्थ जो आपण असतो त्याच्या विरुद्ध ज्यावेळी आपण उभा राहत असतो त्यावेळी सर्व गोष्टीची कमतरता असली तरी देखील समाज हा कोणाबरोबर जाणार आहे, समाज कोणाबरोबर राहणार आहे आणि कोणासाठी करायचं. आणि म्हणून सामाजिक दृष्टिकोनातून ही बांधिलकी ठेवत असताना समाजामधला जर परिवर्तन जर पाहिजे असेल तर त्याला पर्याय आहे की नाही. काल परवा असंच ज्यावेळी मी उद्धव साहेबांशी भेटलो, बोललो, अशी चर्चा झाली, अनेक प्रस्ताव आपल्याकडे होते, असं नाही की नाही, सत्ताधाऱ्यांकडनं प्रस्ताव होते, इतर लोकांकडनं प्रस्ताव होते, जे आपल्याकडे तिकडे गेले तिकडनंही प्रस्ताव होते. आणि ज्यावेळी या सर्व गोष्टी झाली, साहेब बोलले आपण शेवटी हा संघर्ष कोणासाठी करतोय, कोणासाठी आपण लढतोय. असे प्रस्ताव तुमच्याकडे मला मला येत नाही का? मलाही महाराष्ट्रातून प्रस्ताव येतात, देशातून प्रस्ताव येतात. साहेब तर बोलता बोलता बोलले आता आंतरराष्ट्रीय स्तरावरून पण येतात. जरा साहेब जरा मिठा झालो ना, क्या है आपका लफडा. पण ही जी संघर्षाची लढाई जी आपण लढतोय, मग आज पक्षाच्या वतीने आपले पक्ष नेते आदरणीय उद्धवजी लढतायत, आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते पवार साहेब लढतायत, ते कोणासाठी लढतायत? जर उद्या दोघांनी ठरवलं जर हे झालं तर समाजामध्ये काय होणार आहे? काहीच होणार नाही. समाजाचा एक वर्ग जो उपेक्षित आहे, एक वर्ग जो आजही या सर्व गोष्टी अन्यायाच्या विरुद्ध लढायला उभा राहायला मागतोय, पण त्याचा प्रतिनिधित्व कोणीतरी करावं, त्याचा प्रतिनिधित्व कोणीतरी आपल्याला केलंच पाहिजे. या भावनेतूनच मला असं वाटते आपण सर्वजण आपापल्या जागेवरती टिकून आहोत. आणि म्हणून मग जर सुरुवातीलाच जर म्हणायचं असेल तर ही लढाई निष्ठेची आहे, निस्वार्थ रीतीने लोकप्रतिनिधी या नात्याने समाजामध्ये काहीतरी परिवर्तन घडवण्याची ही मानसिकता ठेवूनच मला असं वाटतं या निवडणुकीला तुम्ही मी आपण सर्वजण सामोरे जाण्याचं काम आपण करतोय. हे गोष्ट नक्की आहे की अडचणी खूप येणार आहेत. अडचणी असंही नाही की उमेदवार तयार करेपर्यंत पण करण्याचं काम केलेलं आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये तर काय काय ठिकाणी आज ती जे उमेदवार तयार झाले ते उमेदवाराला पण पळून घेऊन जाण्याचं काम केलेलं आहे, वेगवेगळे आमिष दाखवून पण आपल्याकडे नाही, जिल्ह्याचं म्हणतोय मी. असं असता तरी देखील सर्व तुम्ही लोकांनी जो पक्षावरती विश्वास ठेवला, आमच्यावरती जो विश्वास ठेवलेला आहे, निश्चितपणे जे प्रचार यंत्रणा आहे, ज्या काही गोष्टी आपल्याला करायची आहे ती खाजगीत बसून चर्चा आपल्याला करता येईल. मी आताच येताना सुषमाताईंशी चर्चा झाली, ते वेळ द्यायला तयार आहेत. नितीन मांडगे पाटलांना पण जुन्नर आणि मंचर या दोन्ही ठिकाणी आपण बोलवण्याचं काम करणार आहोत. आदित्यजींना संपूर्ण राज्यभरामध्ये जायचं आहे, ते त्यांच्याशी पण मी चर्चा करीन, कसं त्यांना आणता येईल, कुठे आणता येईल, किंवा काय रॅलीमध्ये आपल्याला एकत्रित शेवटच्या दिवशी काय करायचं किंवा काय ती आखणी पण आपण करण्याचं काम आपण निश्चितपणे आपण करू. आणि एक चांगली लढत देत असताना आपण समाजामध्ये परिवर्तन घडवण्यासाठी हा पर्याय आम्ही देऊ शकतो हे दाखवून देण्याची मला असं वाटते वेळ आहे. आणि मी खरोखरच तुमच्या सर्वांचा मनापासून अभिनंदन आणि कौतुक करीन की तुम्ही असे व्यक्ती नेमलेले आहेत की कोणी टीका करू शकणार नाही. आज जर नगराध्यक्ष पदासाठी रजनीताई इकडे उभे आहेत, कौटुंबिक अनेक त्यांचा वारसा राजकीय आहे, पण ते स्वतःही देखील समाजाला काहीतरी माझं देणं आहे आणि म्हणून मी समाजाला काय, समाजाने मला काय दिलं त्यापेक्षा मी समाजासाठी काय करू शकतो किंवा करू शकेन या भावनेतून आज त्यांनी करण्यात आज इकडे या समाजसेवामध्ये उतरण्याचं काम केलं. त्यांचं शिक्षण पाहता, अनेकांचं शिक्षण पाहता, अनेकांची एक सामाजिक ज्ञान पाहता मला नाही असं वाटत की त्यांना काहीतरी गरज आहे की या ह्याच्यातून काहीतरी मिळवायचं आहे. त्यांच्याकडे सर्व गोष्टी आहेत, पण आता काहीतरी आपलं दायित्व या मतदारांकडे, काहीतरी दायित्व आपण ज्या भागातून जन्माला आलो, ज्या भागातून आपण लोकांशी खेळीमेळीच्या वातावरणात वाढलो, तिकडे काहीतरी देणं आहे या भावनेतून ते करतात. आता दुसऱ्या बाजूला जर क्रायटेरिया बघितलं तर आपल्याकडे उच्चस्तरीय आहे. आता त्यांचा नगराध्यक्ष पदाचा जर व्यक्तीचा पोर्टफोलिओ बघितलं तर ते काय आहेत, कॉन्ट्रॅक्टरच आहेत,
ठेकेदार
ठेकेदारच आहेत. ठीक आहे, कोणी व्यवसाय करावा नाही करावा त्याच्यामध्ये मी कोणाबद्दल जात नाही, पण तो आला तो माणूस तो काय विचार करेल, नगराचा विकास करायचा का स्वतःचा विकास करायचा, आणि करायचा असेल तर ते माया माध्यमातून कसं होईल, हाच विचाराने काम करणारी लोक त्यामध्ये काम करण्याची भूमिका ते घेणारे लोक आहेत. आणि म्हणून एक चांगली तुम्ही पॅनल, एक चांगले उमेदवार जे तुम्ही दिलेले आहेत, मला असं वाटतं की लोक परिवर्तनासाठी तयार आहेत. आपल्याला फक्त लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम आपल्याला करावं लागणार. माझी विनंती राहणार आहे की जास्त, कारण या निवडणुकीची वेळ पण तुम्ही बघितलं फार कमी वेळ दिलेली आहे. एकवीसच्या नंतर आपण चिन्ह मिळाल्यानंतर सव्वीस पासून प्रचाराला लागला तर तुम्हाला दोन तारखेपर्यंत म्हणजे दोन म्हणजे तीस तारखेला तुमचा पण पाच वाजेपर्यंत प्रचार संपणार आहे.
तीसला संपत.
फार कमी वेळामध्ये आपल्याला लोकांपर्यंत जायचं आहे. म्हणून माझी विनंती राहणार आहे की जास्त सभेवरती भर न घालता डोर टू डोर कसं तुम्हाला करता येईल, काय काय भागांमध्ये नेत्यांना पण आणायचं असेल तर कुठे आणलं पाहिजे, काय आणलं पाहिजे, आणि एकाच सभा किंवा एकाच रोड शो जर आपण जर करू शकतो सर्व मिळून घेऊन, तर एक एक संघटित ताकद आपल्याला पाहायला मिळेल आणि त्यातून आपण लोकांच्या समोर आपण जाण्याचा प्रयत्न आपण करूया. फार दिग्गज नेते मंडळी आपण सर्वजण इकडे उपस्थित राहिलेला आहात आणि मला आत्मविश्वास आहे की ज्या विचाराने आदरणीय पवारसाहेब काम करतायत, ज्या विचाराने आदरणीय उद्धवजी काम करतायत, ही जी जोडी ही राज्यामध्ये आणि देशामध्ये पण देखील नेतृत्व देऊ शकते आणि परिवर्तनाला पण देखील सामन्याचं काम करू शकते. तुम्ही पाहिलं असेल की नजीकच्या काळामध्ये काय झालं हे मी सांगायची गरज नाही. या विधानसभेचे पण काय निर्णय झाले असते नाही झाले असते हे तुम्हाला आपल्याला माहित आहे. आणि आपण असं नाही की संघटित राहिलो तर आपण काय करू शकतो हे विधानसभेमध्ये आपण दाखवून दिलं. ठीक आहे, काही लोकांनी एकोणीस वीस आमच्यातले केले असतील, काय तुमच्यातले केले असतील, आता ते इकडचे तिकडे गेले, तिकडचे इकडे गेले. मला तर काय काय वेळी आश्चर्य वाटते की जे आमच्याकडनं तिकडे गेले, ज्यांच्यासाठी भांडायला गेले त्यांच्याच मांडीला मांडी लावून बसले. म्हणजे सातत्याने मला वाटते मी जे संपर्क प्रमुख या नात्याने ज्या ज्यावेळी आलो त्यावेळी एकच गोष्ट होती की बाबा आम्हाला राष्ट्रवादी संपवायला निघालेली आणि काही जरी झालं तरी देखील राष्ट्रवादी बरोबर युती केली म्हणून संघर्ष आणि म्हणून घेऊन वारंवार नेतृत्वावरती टीका, वारंवार तक्रारी करण्याचं काम केलेलं आहे.
भयंकर त्रास.
आज ते कुठे जाऊन बसलेले हे मी सांगायची गरज नाहीये. म्हणजे अशा ज्या गोष्टी आहेत त्यातून हे स्पष्ट झालेलं आहे की इकडे हे फक्त निमित्त होता, स्वार्थ हा वेगळा होता आणि म्हणून असे काही स्वार्थमध्ये लोक देखील आहेत, समाजाने त्यांनाही देखील नकारलेलं आहे, मी सांगायची गरज नाही. वसंतजी तुम्ही बोललात ही गोष्ट खरी आहे की संपर्क प्रमुख काही टिकत नाही, पण असं नाही, काही संपर्क प्रमुख प्रमोशन पण होतात, इकडचे खासदार पण संपर्क प्रमुख राहून गेलेले, अमोल कोल्हे संपर्क प्रमुख होते, अरविंद सावंत साहेब पण संपर्क प्रमुख, ते लोकसभेला गेले आणि मी संपर्क प्रमुख झाल्यानंतर मी आमदार झालो. मी काय कायम राहण्यासाठी नाही, परंतु एक उदाहरण सांगतो की तेही देखील एक होतात. शेवटी आमच्या सर्वांची जी भूमिका आहे तुम्हाला एकत्रित कसं ठेवता येईल आणि अडीअडचणीच्या वेळी कसं तुम्हाला साथ देता येईल आणि संघटित रीतीने आपण कसा लढा देता येईल हा त्यामागचा एक हेतू होता. आणि म्हणून सुरेशराव तुम्ही असेल, राजाराम राजारामजी आपण आहात आणि मामलेजी आपण सर्वांनी मिळून एक चांगली टीम दिलेली आहे आणि ही टीम ही कायमस्वरूपी आपल्याला ठेवायची. ठीक आहे, निवडणुका येत असतात, निवडणुका जात असतात, जय पराजय ह्या गोष्टी होत असतील, लाभ असतील, पण मला असा असा आत्मविश्वास वाटतो की लोकांना परिवर्तन पाहिजे. फक्त तुम्ही कशा पद्धतीने लोकांसमोर प्रोजेक्ट होता, कशा प्रकारे तुमची मांडणी होते, कशा प्रकारे आपण एक संघ, आणि ही लढाई ही ह्यांची नाही आहे, उमेदवारांची नाही आहे, ही आपली लढाई आहे. या भावनेतून आणि या निष्ठेतून जर मला असं वाटते काम केलं, करण्याची भूमिका घेतली तर विधानसभेमध्ये तुम्ही बघितलं की निसटता आपला विजय राहून गेला. त्यावेळी कदाचित तुमच्यापैकी बसलेल्या लोकांना आता पश्चाताप होत असेल की अजून आपण थोडा ताकदीने उतरलो असतो, अजून आपण लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोचण्याचा प्रयत्न केला असता तर कदाचित चित्र आज वेगळं जायला पाहायला मिळालं असतं. आणि आज इकडे देखील महाविकास आघाडीचा आमदार ते निवडून आल्याशिवाय राहिला नसता. पण असो, वेळ गेलेली नाहीये. लोकांनी ज्यांना नकारलेलं आहे त्यांना परत एकदा सकारात्मक आपण पर्याय म्हणून देऊन देण्याचं काम केलं तर लोक ती भरपाई पण देखील या निवडणुकीमध्ये काढल्याशिवाय ते राहणार नाही. कारण लवकर ह्याच्यानंतर पण जिल्हा परिषदच्या निवडणुका होणार आहेत. माझी विनंती राहणार आहे की जे जिल्हा परिषदचे जे इच्छुक लोक आहेत त्यांनी देखील आता ह्याच्यामध्ये उतरणं गरजेचं आहे. तर अनेक वेळा काय होतं, ही का आमची निवडणूक नाही, आमची निवडणूक नंतर आहे, पण ती चेहरे जे नेतृत्व करणारे लोक आहेत त्यांनी पण प्रत्येक उमेदवारांच्या मागे ताकद देणं गरजेचं आहे, प्रत्येक उमेदवारांच्या मागे पाठपुरावा करणं गरजेचं आहे, की जेणेकरून इकडे एकदा जर हे चित्र जर बदललं तर त्याचा खूप मोठ्या प्रमाणावरती परिणाम हे पुढच्या काळामध्ये होणार आहे. आपल्याला सर्वांना माहीत असेल की हे जाणून बुजून नगर परिषद आणि पंचायतीच्या निवडणुका आता घेण्यात आलेल्या आहेत, कारण अनेक वेळा अनेक जे लोकप्रतिनिधी असतात विकास निधीसाठी असेल किंवा स्थानिक विकास आघाडीच्या माध्यमातून असतात, आणि मग ज्यावेळी उद्या भविष्यकाळामध्ये महायुती आणि महाआघाडी किती लोक आले तर त्यांचे जास्त आले असं एक चित्र, कारण आमदार जास्त संख्या असल्यामुळे असं दाखवून जिल्हा परिषदमध्ये एक वातावरण तयार करायचं तर बघा आमचे अजून आम्हाला लोकांचा पाठबळ आहे. अर्थात अनेक वेळा आपल्याला माहित आहे की सर्वच नगर परिषदचे निर्णय होत असताना तो जिल्हा परिषदला होत नाही, जिल्हा परिषद विधानसभेला होत नाही, आणि मग त्या दृष्टिकोनातून पण मला वाटते आपण सर्वांनी आतापर्यंत पाठपुरावा करण्याची गरज आहे. कारण कदाचित या पंधरा वीस दिवसानंतर आता बिहारमुळे सर्व हवेत गेलेले आहेत, बिहारमध्ये त्यांना असं वाटतं की आता सर्वच देशभरामध्येच वातावरणाची लाट आमच्यामध्ये, तशी परिस्थिती नाही आहे, तशी वस्तुस्थिती पण नाही आहे. काय बिहारमध्ये झालं हे मी सांगायची गरज नाही, काळांतरानंतर तेही देखील विश्लेषण पुढच्या काळामध्ये येणार आहे. मी असं म्हणत नाही, परंतु काहींनी विश्लेषण जर जे सीतारामन म्हणून ज्या आपल्या अर्थमंत्री आहेत त्यांच्या मिस्टरांचा जो विश्लेषण जर काहींनी जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की कशा प्रकारे आता हे समाजामध्ये जाते आणि समाजामध्ये हळूहळू का होईना या गोष्टी आता ठाम व्हायला लागलेल्या आहेत की अशा ज्या विधानसभेच्या ज्या निवडणुका होतात ते कशा पद्धतीने त्याची आखणी केली जाते आणि काय प्लॅनिंगने होतोय. अर्थात त्याच्याबद्दल आपण काहीतरी वेगळं बोलूच बोलू, पण मला असं वाटतं की ती सुरुवात पण देखील लोकांमध्ये व्हायला सुरुवात झालेली आहे. अर्थात या नगर परिषद नगर परिषदा किंवा नगरपंचायती किंवा जिल्हा परिषदमध्ये हे काही शक्य हो होत नाही किंवा ते करण्याचा प्रयत्न ते करू शकणार नाही, पण आपण लोकांपर्यंत पोहोचणं ही काळाची गरज आहे आणि ते आपण पोचाल अशी मी या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो. राजाभाऊ, आपण बोललेल्या सूचना प्रचाराच्या बाकीच्या गोष्टी हे तुम्ही मी आपण चर्चा करूच करू. आपल्याही बरोबर चर्चा झालेली आहे, दत्ताभाऊंबरोबर पण गेल्या आठवड्यामध्ये माझं त्यांचं बोलणं झालं होतं. आपण सर्व प्रमुख लोक आहेत, खासदार साहेब पण पार्लमेंटला जाणार. मी आता त्यांना म्हणतो की आता आमचा विधानसभा तर डिसेंबरला आहे, लोकसभाची आता पार्लमेंट सुरू होणार आहे, त्याच्या अगोदर आपली आखणी केली पाहिजे. दोन्ही जर सभाच लावायची असेल तर दोन्ही नेते मंडळीची एकत्र सभा लावली तर खर्च पण कमी पडेल आणि लोकांची संख्या पण आपल्याला एकत्रित जास्तीत जास्त आपल्याला उपस्थित ठेवता येईल आणि एकाच वेळी एकदा उमेदवारांना आपल्याला देता येईल. कारण अनेक वेळा वॉर्डामध्ये एकदा उमेदवार दिल्यानंतर माझा अनुभव आहे की उमेदवार शक्यतो सभेसाठी उत्सुक नसतो.
त्यांच्या वॉर्डामध्ये असेल तर उत्सुक असतो, पण दुसऱ्या वॉर्डामध्ये घेऊन या तर रॅली सोडून घेऊन लोक येत नाही, अशातला अनुभव आहे. कारण प्रत्येक भागामध्ये खूप कमी वेळ मिळतो लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी. तर ती पण देखील आखणी आज उद्यामध्ये तुम्हाला उद्यामध्ये एक दोन दिवसामध्ये करावी लागेल. कारण एकदा नेते मंडळींची वेळ निघून गेली मग आपल्याला नंतर नाही नाही मला हीच तारीख पाहिजे तीच तारीख पाहिजे ती मिळणार नाही. सुषमाताईंशी बोललो ते कधी आपण तारीख देऊ तर देऊ, कारण आपल्या जुन्नर, मंचर आणि चाकण, खेड आळंदी या तिन्ही विधानसभेसाठी आपण एक आखणी आपल्याला करायची. तसे टायमिंग्स ठरवून घेऊन आपण ती प्रचाराची रणनीती आपण या निमित्ताने मिळून करूया आणि बाकीच्या गोष्टी चर्चा आपण करण्याचा प्रयत्न करू. परत एकदा मी आदरणीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि विशेषतः आदित्य ठाकरेजींच्या वतीने आपल्या सर्व उमेदवारांना मी शुभेच्छा देतो. आणि तुम्ही ज्यावेळी लोकांकडे जाल, आपल्या समोरचे उमेदवार सत्तेमध्ये आहेत, आपले समोरचे जे असलेला गट आहेत त्याचे मागे आमदार असतील, माजी खासदार असतील, पण तुमच्या मागे पण पक्षाचे प्रमुख आहेत हे दाखवण्यासाठी आणि त्याचा प्रतिनिधी म्हणूनच मी आज इकडे आलोय. कारण एकदा उद्या प्रचाराला लागल्यानंतर प्रत्येक उमेदवाराला एकत्रित आपल्याला भेटता येणार नाही. म्हणून मी आज सुरुवात फुरसुंगीला फॉर्म भरून उल्हास शेवाळे जे आहेत त्यांच्याबरोबर तिकडे आम्ही जाऊन आलो, त्यानंतर जेजुरीला जाऊन आलो, त्यानंतर सासवडला गेलो, सासवडवरून जुन्नर, जुन्नरवरून आता मंचर, दोन दिवस अगोदर चाकणला पण भेटून आलो इच्छुकांना. तिकडे तर परिस्थिती अशी आहे की आठ जिल्हा परिषद आणि उमेदवार बासष्ट आहेत. आता कसं आमदार काय करणार आहेत मला माहित नाही, किंवा आग्नेयस्थळी त्यांना जावं लागेल. ती कसोटी आहे, आम्ही सर्व बसून चर्चा आम्ही करणार आहोत आणि तिकडे देखील एक कार्यक्रम होणार आहेत आणि आपण करतोय. तर त्या दृष्टिकोनातून त्यांच्या तुमच्या मागे पण एक गोष्ट नक्की मला आपल्याला आवर्जून सांगायला लागेल की ज्यावेळी आपण लोकांसमोर जाणार आहात त्यावेळी तुम्ही हक्काने सांगा की बाबा आम्ही आमची विकास निधी तर देऊच देऊ, पण खासदारांची पण विकास निधी तुमच्या मागे आणि माझी विधान परिषदची पण जिकडे जिकडे तुम्हाला निधीची गरज लागेल, मग माझी निधी असेल, संजय राऊत साहेबांची राज्यसभेची निधी असेल, साहेबांची पण आता टर्म संपायला येईल पुढच्या वर्षी, पण त्यांची निधी असेल आणि मिलिंद नार्वेकरजी जे विधान परिषदचे सदस्य आहेत यांच्याही निधीतून वेळ आली तर तुमच्या भागामध्ये आम्ही विकास करू शकतो किंवा ते विकासाचे फंड आम्ही देऊ शकतो, हे निर्भयरीतीने सांगण्याचं काम तुम्ही केलं पाहिजे, जेणेकरून लोकांना आश्वासन देत असताना त्यांना असं वाटलं पाहिजे की बाबा यांना निवडून दिल्यानंतर ही विकास निधी हे कुठं आणणार आहे, तेच ते सत्तेतले तेच मिळणार आहे, अशातला भाग नाही. आणि आपण आपली जर टीम पकड ठेवली तर जे नियमाप्रमाणे, जे घटनेप्रमाणे परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या अनुसरून आपला जो कायद्याची निधी आहे ती नगरपालिका नगर परिषदेला द्यावीच लागते आणि ती जर मिळाली तर त्यातून अनेक विकास कामं हे आपल्याला करता येतील. आणि त्या करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वजण ताकदीने मग आपण मैदानामध्ये उतरलेलो आहोत. आणि निश्चितपणे जसं तुम्ही सुरेशराव बोललात की गुलाल उधळतच आपण सर्वजण मिळून पवार साहेबांचा आशीर्वाद घेऊच घेऊ आणि पुढची भेट मातोश्रीला करू एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांचे आभार मानतो.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा.
स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.